शेतकऱ्यांच्या सततच्या येणाऱ्या तक्रारीची दखल घेऊन खासदार बळवंत वानखडे यांची M I D C Nandgaon Peth येथे आकस्मिक भेट. नमस्कार, आपण पाहत आहात साहारा समाचार. M I D C Nandgaon Peth येथील A S A M S limited या कंपनीतून येणाऱ्या दूषित पाण्यामुळे नांदगाव पेठ येथील शेतातील विहिरींमध्ये दूषित पाणी शिरल्यामुळे शेतकऱ्यांचे पिके संपूर्णतः बाधित होत आहे आणि याबाबत बळवंत वानखडे यांनी आकस्मिक बहल देऊन अधिकाऱ्यांना चांगले धारेवर धरले. M I D C Nandgaon Peth येथील A S A M S limited या कंपनीच्या कॉमन फ्लुएड ट्रीटमेंट प्लांटमधील दूषित पाणी लगतच्या नाल्यामध्ये सोडले जात आहे आणि त्यामुळे या भागातील शेतकऱ्यांच्या शेतामध्ये दूषित पाणी शिरत असल्याने विहिरीतील पाणी दूषित होत आहे. त्यामुळे त्यांच्या शेतपिकावर मोठा परिणाम होऊन पिकांचे मोठे नुकसान होत आहे. सोबतच हे दूषित पाणी पाण्यामुळे या भागातील शेतजमीन देखील खराब होत आहे. तसेच नांदगाव पेठ येथील पिण्याचा पाण्याचा मुख्य स्रोत असलेल्या पिण्याच्या पाण्याच्या विहिरीत सुद्धा या कंपन्यांचे दूषित पाणी शिरल्याने पिण्याच्या पाण्याचा देखील प्रश्न हा निर्माण झाला आहे व ते पिण्याचे पाणी दूषित झाल्यामुळे ग्रामस्थांच्या आरोग्यावर देखील प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. याबाबत बळवंत वानखडे यांनी संबंधित अधिकाऱ्यांना चांगलेच धारेवर धरले. पाहूया त्यावेळची काही दृश्य.
किती पाणी आलं तर कसं जाईल तिकडे, हे सांगा ना.
पावसाचं शुद्धच पाणी जाईल ना तिकडे, दूषित नाही जाणार ना पावसाचं पाणी.
हा, दूषित जाईल ना, जाणार नाही ना.
मग तुम्ही चुकीच्या ठिकाणी प्लांट उभा केला.
मग नाही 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 ते चुकीचं आहे सांगू राहिले याची त्या त्या गोष्टीची काही संबंधच
पाणी तिकडे त्याच्या.
नितीन भाऊ हे का सांगून राहिले
नाही ना.
नाही.
का पाणीच आमच्याकडे कमी येऊन राहिलं, मग पाणी येईल तर किती वरचं एवढं येईल का हे ओव्हरफ्लो होईल?
खासदार साहेब बरोबर बोलून राहिले ना.
हा, बरोबर आहे, बरोबर आहे.
साहेबांचं ते म्हणणं आहे.
वरचं पाणी कोणतं शुद्ध येऊन राहिलं ना, शुद्धच झाले पाहिजे
हा.
शुद्धच जायला पाहिजे समोर.
समोर. असं असं खासदार साहेब.
मग हो ना.
साहेबांचं तेच म्हणणं.